नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कृषी सेवक पेपरमध्ये आपल्याला जी केसाठी कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते, ते जे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत तेवढे प प्रश्न आपण जेवढे बी प्रश्न आपल्याकडे जमा झाले त्या सर्व प्रश्नाचे स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपण माहिती देत आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आपल्याकडे जमा झालेल्या त्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, तसेच बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून ठेवायचं. तर बघा, पहिला जो प्रश्न होता तो काय प्रश्न होता पहा, हरियाणा भारताच्या कुठल्या विभागात आहे? बघा प्रश्न काय होता, हरियाणा भारताच्या कुठल्या विभागात आहे, म्हणजे कोणत्या विभागामध्ये, म्हणजे जसं उत्तर विभागात आहे का दक्षिण भागात आहे का पश्चिम भागात आहे का पूर्व भागात आहे, असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर साहजिकच आहे की हरियाणा हा भारताच्या उत्तर भागामध्ये आहे आणि या हरियाणाचं क्षेत्रफळ किती आहे असा जर प्रश्न आला तर चौवेचाळीस हजार दोनशे बारा स्क्वेअर किलोमीटर. किती? चौवेचाळीस हजार दोनशे बारा स्क्वेअर किलोमीटर याचं क्षेत्रफळ आहे. आणि याची जी राजधानी आहे कोणाची, हरियाणाची, तर ती राजधानी कोणती आहे तर चंदीगड आहे. बघा पुढचा प्रश्न आपण पाहूया, कोणता प्रश्न आपल्याकडे आला होता पुढचा पहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना यायलाच पाहिजे. तर कोणता किल्ला जिंकला होता शिवाजी महाराजांनी पहिला? तर तो पहिला जिंकलेला किल्ला आहे पहा तोरणा किल्ला. आणि त्या तोरणा किल्ल्यालाच आपण काय म्हणतो, प्रचंडगड असे म्हणतो. आणि हा किल्ला महाराजांनी कोणत्या सालामध्ये जिंकला होता तर सोळाशे शेहेचाळीसमध्ये घेतलेला आहे. आणि असा जर प्रश्न विचारला की तो किल्ला कुठे आहे तर तो किल्ला आहे पुण्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, ललित कला अकादमीचे प्रादेशिक केंद्र महाराष्ट्रात कुठे आहे? प्रश्न जंबलमध्ये टाकायसारखा आहे. आणि काय आहे पहा, ललित कला अकादमीचे प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्रातलं विचारले, महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? तर बघा लक्षात घ्या, ललित कला अकादमीचे मुख्य केंद्र कुठं आहे तर मुख्य केंद्र म्हणलं तर दिल्लीमध्ये आहे. परंतु आपल्याला हे काय विचारलं, महाराष्ट्रामधलं विचारलेलं आहे. आणि मग महाराष्ट्रामधलं कुठं आहे तर पुणे. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी आहे. कुठं? पिंपरी चिंचवड या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो असा हा प्रश्न होता. मग याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे की जागतिक अन्न दिवस, ह्याचं उत्तर आहे बघा सोळा ऑक्टोबर. मग सोळा ऑक्टोबरच का? तर त्याचं उत्तर आहे बघा एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. काय? एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्र, या संयुक्त राष्ट्राची एक संघटना स्थापन झाली होती. तिचं नाव होतं अन्न व कृषी संघटना. या अन्न व कृषी संघटनेच्या स्थापनेचा दिवस होता कोणता? सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस. कोणता होता? सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस. ही संघटना प्रामुख्याने कशावर कार्य करत होती? तर उपासमारीवर काम करणं हे या संघटनेचं काम होतं. उपासमारी होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे यावर ही संघटना कार्य करत असते. म्हणून या संघटनेच्या स्थापनेच्या सन्मानार्थ किंवा तिची आठवण म्हणून सोळा ऑक्टोबर हा जागतिक अन्न दिवस म्हणून साजरा केला जातो. काय केला जातो? साजरा करतो. लक्षात घ्या. आणि मग पहिला जागतिक अन्न दिवस कधी साजरा करण्यात आला होता असाही प्रश्न येऊ शकतो की पहिला जागतिक अन्न दिवस कधी साजरा करण्यात आला होता. जर असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर आपल्याला माहीत पाहिजे. मग काय उत्तर आहे त्याचं? तर त्याचं उत्तर आहे बघा एकोणीसशे एकोणनव्वदला. एकोणीसशे एकोणनव्वदला पहिला जागतिक अन्न दिवस साजरा केला गेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा. खरे विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचं. बघा, सर्वात जास्त झाडांची संख्या असलेले दुसरं राज्य कोणतं आहे? पहिलं नाही विचारलं बरं त्यांनी, सर्वात जास्त झाडाची संख्या असलेलं दुसरं राज्य कोणतं आहे असं विचारलं आपल्याला. हा, सर्वात जास्त झाडाची संख्या असलेलं दुसऱ्या नंबरचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. कोणतं आहे? अरुणाचल प्रदेश. मग त्यानंतर जर एक नंबरचं जर विचारलं आपल्याला तर तर एक नंबरचं राज्य कोणतं येईल? तर ते बघा मध्य प्रदेश. मग मध्य प्रदेशामध्ये साधारणतः किती स्क्वेअर किलोमीटर जंगल आहे? तर पंच्याण्णव हजार स्क्वेअर किलोमीटर जंगल आहे. कुठं? मध्य प्रदेशामध्ये. आणि जे दुसऱ्या नंबरचं राज्य आहे कोणतं? अरुणाचल प्रदेश. ह्यामध्ये किती जंगल आहे? तर सदुसष्ट हजार स्क्वेअर किलोमीटरच्या आसपास जंगल हा अरुणाचल प्रदेशामध्ये आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न होता पहा, खादी ग्रामोद्योग मंडळ मुख्यालय कोठे आहे? काय प्रश्न होता? खादी ग्रामोद्योग मंडळ मुख्यालय कुठं आहे? आता याचं मुख्यालय कुठे आहे हे सांगा पाहू तुम्ही. त्यानंतर खादी ग्रामोद्योग मंडळाची स्थापना कधीची आहे? तर या बघा, खादी ग्रामोद्योग मंडळ आहे याची स्थापना आहे एकोणीसशे सत्तावन्नला. एकोणीसशे सत्तावन्नची याची स्थापना आहे. आणि हे काय आहे? तर हे एक वैधानिक मंडळ आहे, हे वैधानिक संस्था आहे.
काय आहे? वैधानिक संस्था किंवा वैधानिक महामंडळ आहे, लक्षात असं ठेवा. मग याचं मुख्यालय कुठं आहे महाराष्ट्रामधलं? तर याचं महाराष्ट्रामधलं मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. आणि असाही प्रश्न येतो की त्याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, कशाचे? खादी ग्रामोद्योग मंडळाचे. तर सध्याचे अध्यक्ष आहेत बा मनोज कुमार. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे, सत्य सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळेस तुमच्या वाचनातून हा प्रश्न गेला असेल. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली याच्यावरती सुद्धा एक दोन वेळेस प्रश्न येऊन गेलेला आहे. मग काय उत्तर येईल याचं? तर सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झालेली? सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली बघा, मग सत्यशोधक समाज कोणी काढलेला आहे असाही प्रश्न त्यामध्ये येऊ शकतो. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय केलेलं आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. आणि कुठे केली असा जर प्रश्न आला तर पुण्यामध्ये केलेली, हे लक्षात असू द्या. आणि कधी झालेली आहे म्हणजे कधी केलेली आहे तर त्याचं उत्तर बा चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला. कधी? चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे आला होता बा, कोणता होता तो? सौर ऊर्जा उत्पादन करणारा जगातील अग्रेसर देश कोणता आहे? सौर ऊर्जा उत्पादन करणारा जगातील अग्रेसर देश कोणता आहे किंवा सर्वात जास्त सौर ऊर्जा कोणता देश तयार करतो असा प्रश्न आपल्याला आला होता. तर मग याचं उत्तर काय येईल? कारण मागच्या कित्येक वर्षापासून अग्रेसर कोणता देश आहे तर त्याचं उत्तर आहे चीन. काय चीन हे सर्वात जास्त सौर ऊर्जा वापरतं आणि सौर ऊर्जा बनवतं पण चीन हा देश. आता भारताचा जर विचार केला सौर ऊर्जा उत्पन्न करण्यासाठी तर मग भारताचा कितवा नंबर लागतो? तर जागतिक क्रमवारीमध्ये भारताचा नववा क्रम लागतो. किती? नवव्या स्थानी आहे भारत. पहिल्या स्थानी कोण आहे? चीन आहे आणि भारत हा नवव्या स्थानावर आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण? बघा प्रश्न काय आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण असा प्रश्न आलेला होता. परंतु मी तर उत्तर सांगतोच, तुम्ही पण याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर याचं उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर याचं उत्तर आहे पहा V S Ramadevi. V S Ramadevi ह्या सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद ते अकरा डिसेंबर एकोणीसशे नव्वद हा त्यांचा मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कार्यकाळ होता. एकंदरीत यांना नवव्या मुख्य आय निवडणूक आयुक्त होत्या. कोण? व्ही एस रमादेवी ह्या नवव्या मुख्य निवडणूक आयुक्त होत्या. यांच्याबद्दल जर अजून बोलायचं झालं तर व्ही एस रमादेवी ह्या राज्यपाल पण राहिलेल्या आहे. कुठल्या? हिमाचल प्रदेशाच्या. आणि त्याचबरोबर त्या कर्नाटकाच्या पण काय राज्यपाल राहिलेले आहेत. आणि त्यातली त्या कर्नाटक राज्याच्या त्या आठव्या राज्यपाल होत्या.
एकंदरीतच त्या कर्नाटक राज्यातील कर्नाटक राज्याच्या आठव्या राज्यपाल होत्याच, परंतु कर्नाटक राज्यातील त्या पहिल्या राज्यपाल होत्या. आतापर्यंत कर्नाटक राज्यातील त्या पहिल्या राज्यपाल झालेल्या आहेत. आता निवडणूक आयोग हा जो आहे तो भारताच्या राज्यघटनेतील तीनशे चोवीस नंबरचं जे कलम आहे निवडणूक आयोगाचं, आणि हा निवडणूक आयोग काय काम करतो तर भारताचा निवडणूक आयोग अर्थातच राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद ह्या ज्या सर्व निवडणुका कोण घेतं तर केंद्राचा निवडणूक आयोग घेतो. मग सध्याचे केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण आहेत असा प्रश्न आपल्याला किंवा तुम्हाला माहिती पाहिजे. मग सध्याचे जे निवडणूक आयुक्त आहेत ते दोन हजार बावीस पासून कोण आहे? राजीव कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. कोण? राजीव कुमार. समजा महाराष्ट्राच्या अनुषंगाने जर प्रश्न आला, मग महाराष्ट्रामध्ये पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण होत्या? हे तर देशाचं झालं. आता आपण जे वर सांगितलं देशाचं, तर महाराष्ट्राच्या कोण होत्या? आपल्याला जर महाराष्ट्रावर विचारलं तर ही माहिती असणं आपल्याला गरजेची आहे. महाराष्ट्राच्या मुख्य महिला आयुक्त कोण होत्या तर नीला सत्यनारायण. त्यांचं नाव काय होतं? नीला सत्यनारायण. ह्या I S अधिकारी होत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता काय तर ते कोविडमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. कोणाचं? नीला सत्यनारायणचं. मग सध्या महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत तर त्याचं उत्तर आहे यू पी एस मदान. हे सध्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आणि मग महाराष्ट्राचा मुख्य निवडणूक आयोग कोणत्या निवडणुका घेतो हे आपल्याला माहीत पाहिजे ना. महाराष्ट्राचा जो मुख्य निवडणूक आयोग आहे ह्या कोणकोणत्या निवडणुका घेतो तर महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे अर्थातच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका सर्व निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेत असतो. आणि त्याच्यावरचं कोणता आयोग असतो? केंद्राचा निवडणूक आयोग असतो. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, मॅग्नीजचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणतं? काय मॅग्नीजचं सर्वात जास्त उत्पादन कोणतं राज्य करतं असा प्रश्न तुमच्या पुढे आलेला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा मग कोणतं राज्य उत्पादन करतं मॅग्नीजचं सर्वात जास्त? कोण उत्पादन करतं तर मध्य प्रदेश. कोण करतं उत्पादन जास्त? मध्य प्रदेश करतं. परंतु मॅग्नेटचा साठे कुठं आहेत असं जर तुम्हाला विचारलं, मॅग्नेटचे सर्वात जास्त साठे कुठे आहे असा प्रश्न जर विचारला तर मॅग्नेटचा साठा कुठं आढळतो? ओरिसामध्ये आढळतो. जास्त मॅग्नेटचे साठे कुठं आढळतात? ओरिसामध्ये. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? त्याला आपण काय म्हणतो? The Indian War of Independence हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. कोण? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे, कारण स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये स्वातंत्र्याची चेतना फुलवण्याचं काम खऱ्या अर्थाने या पुस्तकाने केलेलं आहे. कोणतं पुस्तक? अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे जे पुस्तक आहे ह्याने काय केलं आहे, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्याची चेतना फुलवण्याचं काम खऱ्या अर्थाने या पुस्तकाने केलं. या पुस्तकामध्ये प्रामुख्याने अठराशे सत्तावन्नच्या उठावा संदर्भामधल्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? बघा प्रश्न ओळखीचा आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? आता बाळशास्त्री जांभेकरवरती बऱ्याच शिफ्टला प्रश्न पडलेले आहेत, लक्षात घ्या. मग बाळशास्त्री जांभेकर यांचा जो जन्म आहे तो कोणत्या जिल्ह्यात झाला आहे असं विचारलंय, तर कमेंटमध्ये उत्तर द्यायचं. मी तर उत्तर सांगणारच आहे, तरी पण तुम्ही सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. तर याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठं? कोंबुर्ले हे गाव आहे, कोंबुर्ले येथे त्यांचा जन्म झालेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. मग ऑप्शन काय होते हे आपल्याला माहीत नाही आहे, कारण प्रश्न आपल्याकडे आलेला आहे. मग सिंधुदुर्ग असेल ऑप्शनमध्ये किंवा रत्नागिरी असेल, परंतु आता जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. आता रत्नागिरीमधूनच सिंधुदुर्ग तयार झालेला आहे हे आपल्याला माहीत आहे. याचं ऑप्शन काय असेल त्यानुसार याचं उत्तर ठरवलं असेल, लक्षात घ्या. तर आता बाळशास्त्री जांभेकर यांची ओळख काय म्हणून आहे आपल्याला, तर यांना काय म्हणतात, कोणाला? बाळशास्त्री जांभेकरांना यांना म्हणतात दर्पणकार. आता हे दर्पण काय होतं, तर हे दर्पण काय आहे, तर दर्पण हे एक मराठी वृत्तपत्र होतं, मराठीतलं पहिलं वृत्तपत्र दर्पण. मग या दर्पणची स्थापना कधी झाली होती बघा, सहा जानेवारी अठराशे बत्तीसला. कधी? सहा जानेवारी अठराशे बत्तीसला. म्हणूनच आपण सहा जानेवारीला काय करतो, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता? सहा जानेवारी. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कुठल्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कुठल्या किल्ल्यावर झाला? याचं उत्तर जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांना आलं असेल. ज्यांनी ज्यांनी पेपर दिला त्यांनी या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के दिलंच असेल. मग कधी झाला? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. आणि कोणत्या गडावर झाला? तर रायगडावर. आणि याच राज्याभिषेक सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती ही पदवी धारण केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरती अनेक शिफ्टमध्ये प्रश्न आलेले. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न पाहूया. सौरभ घोषाल खेळ, सौरभ घोषाल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे, हा प्रश्न या ठिकाणी आला होता. मग सौरभ घोषाल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर त्या खेळाचं नाव आहे पहा स्क्वॅश. काय म्हणतो आपण त्याला? स्क्वॅश म्हणतो त्या खेळाला. हे सौरभ घोषाल हे स्क्वॅश या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पहा, आनंदमठ कादंबरी आनंदमठ याच्यावरती प्रश्न होता, परंतु प्रश्न काय होता हे नेमकं कळलेलं नाही. परंतु आपण असं लॉजिक लावलं की आनंदमठ कादंबरी असेल, मग आनंदमठ कादंबरी कोणी लिहिली आणि केव्हाची आहे, तर याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर बघा, आनंदमठ आनंदमठ कादंबरी ही बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेली आहे. मग कधी लिहिली यांनी ती? तर अठराशे ब्याऐंशी साली बंगाली भाषेमध्ये लिहिलेली कादंबरी आहे. कोणती? आनंदमठ. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सी डी देशमुख यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? काय प्रश्न होता? सी डी देशमुख यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रश्न आहे पहा, सी डी देशमुख यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? मग सी डी देशमुख हे जे आहेत ना, यांचा जन्म हा अठराशे शहाऐंशीला कुलाबा जिल्हा, त्याला आपण आता काय म्हणतो? कुलाबा जिल्ह्याला रायगड असं म्हणतो. तर कुलाबा जिल्हा या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. सी डी देशमुख हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर होते. आर बी आयचे पहिले म्हणजेच भारतीय वंशाचे पहिले, तसे ते आर बी आयचे तिसरे गव्हर्नर होते, परंतु भारतीय वंशाचे पहिले गव्हर्नर होते. सी डी देशमुख हे पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री सुद्धा होते, लक्षात असू द्या. तसेच हे I S I C S परीक्षा, आता त्याला आपण यू पी एस सी म्हणतो, तर त्या काळामध्ये त्या परीक्षेला काय I C S परीक्षा म्हणत होते. हे I C S परीक्षा उत्तीर्ण होणारे भारतातले म्हणजे एक नंबर ना नंबर एकच्या रँकमध्ये उत्तीर्ण होणारे विद्यार्थी होते किंवा व्यक्ती होते. त्यातली त्यात संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सी डी देशमुख यांचा खूप महत्त्वाचा वाटा होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबईला केंद्रशासित प्रदेश करू नये यासाठी त्यांनी मंत्री मंत्रिमंडळामध्ये आपल्या मंत्रिपदाचा सुद्धा राजीनामा दिला होता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुर्गाबाई देशमुख, आपण इतिहासामध्ये वाचलं असेल, दुर्गाबाई देशमुख या कोण होत्या? या सी डी देशमुख यांच्या पत्नी आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज साधारणतः जी एसचे आपल्याकडे जेवढे प्रश्न भेटलेले आहे, जे पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टचे होते. आता विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की पेपर सोपा होता की अवघड होता, याचं उत्तर तुम्ही मला द्या. आता एकूण जवळपास पाच शिफ्ट झाल्यात, म्हणजे सोळाला तीन आणि एकोणीसला दोन, त्यापैकी पहिल्या तीन शिफ्ट होत्या सोळा तारखेच्या. त्या सोळा तारखेच्या ज्या शिफ्ट आहे त्याच्या तुलनेत आजच्या या दोन शिफ्ट होत्या, त्या मला भरपूर मुलांच्या कमेंट आल्या की कमेंटमध्ये त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जेवढे प्रश्न मिळाले ते तुमच्यासमोर मांडलेत. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपण थांबूया. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.